तर मित्रांनो, रात्री घरी लेट पोचलो तेव्हा आई झोपलेली आणि सकाळीच सकाळी तिका सरप्राईज दिलं, कारण आपल्याक भेटलो हा reels malvaniतर्फे.
सर्वोत्कृष्ट मालवणी प्रभावक पुरुष अमोल सावंत.
खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स अमोलला आणि अमोलचे आणि माझे दोघांचे पण 1 मिलियन होऊ दे लवकरात लवकर.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, आज तारीख हा 4 एप्रिल 2025 आणि 4 एप्रिलला असता malvani भाषा दिवस. तर आज आम्ही चाललो कुडाळाक, कारण आज असा Malvani award show reels malvaniतर्फे, ज्यात बरेचसे अवॉर्ड्स दिले जातले आणि त्यांची रील कॉम्पिटिशन पण होती. तर त्याचा रिझल्ट पण आपल्या तिकडे बघूक गावतलो कोण विनर राहतो आणि आपले बरेचसे मित्र आपल्याक भेटतले आहेत. तर चला, फुल मजा मस्ती असतली. आता आम्ही हयसून निघतो. award show 7 वाजता सुरू होतलो. तर आपल्याक जावचा रामगडात, थंय आपल्याक एक मित्र गावतलो आणि त्याच्यानंतर आपण जातलो कुडाळाक. तर चला, जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करूया. तर आम्ही बेळण्याच्या ब्रिजवरती थांबलो, कारण हेका थोडेसे फोटो काढूचे होते. आणि आता आम्ही निघतो रामगडसाठी. ही आमची गड नदी एक नंबर दिसता. चला जाऊया रामगडात. ह्याचे फोटो काढून झाले आहेत आणि नरेश दादाक भेटूया. तर आपण जातो नरेश दादा बरोबर, नरेश कामतेकर ब्लॉग्स यूट्यूब चॅनलचे चालक मालक. आणि वहिनी पण येतात ना?
वहिनी पण येतात.
वहिनी पण येतात. चला, तर आता आम्ही निघालो. नरेश दादा, तिकडे राजा, वहिनी आणि आरुश्री. काय घेतला? वडापाव?
हो.
वडापाव घेतला, भूक लागली वाटते. चला, आता आपण डायरेक्ट कुडाळात जाऊनच भेटाय. फायनली आम्ही पोहोचलो Malvani award show मध्ये.
स्वागत आहे, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचा स्वागत आहे.
<laughs> Thank you. <laughs> चला, इकडे ट्रॉफी आ योगिता ताई भेटली.
या वहिनी, या.
<laughs>
मी म्हटलं तुका आणूक
सिंधुदुर्ग पोलीस.
विचारलं ओळख
मी म्हटलं तुका आणूक नाही गेलं.
हा
ओळख त्या काय विचारलंय?
<laughs> तू
ओळख.
मस्त.
आता सगळीच ओळखू लागली. हो.
झोप येता?
हम्म.
<laughs> झोपाचा नाही आता, आतमध्ये जायचा.
भूक लागली आहे मला.
आणि आता आतमध्ये जाऊन बघूया काय काय हाता. चला, reels malvani. तर आतमध्ये पोहोचलो आणि मस्तपैकी स्टेज बीज बांधलेलो आहे आणि गर्दी आता वाढत. सगळेजण अजून इले नाहीत, आपले मित्र अजून बाकी आहेत येऊचे. काय गो, सगळे क्रिएटर्स आहेत या साईडला. बघूया आता कधी सुरू होता. कलर्स ऑफ कोकणची टीम.
एक आग्रहाची कळकळीची सगळ्यांना विनंती असा, अगदी मनापासून विनंती आणि हक्कान ती विनंती आम्ही करू शकतो, कारण तुम्ही सगळी आपली माणसं असाल, हक्काची malvani माणसं असाल. malvani दशावतार कलाकार, त्याचप्रमाणे malvani अभिनेतो, malvani गीत, malvani बालकलाकार, malvani खाद्य संस्कृती, malvani प्रभावक पुरुष, malvani प्रभावक स्त्री, त्याचप्रमाणे अभिनेत्री, नाटक, malvani एकांकिका, malvani फॅमिली, अशी सगळी संपूर्ण लिस्ट याच्यामध्ये असा. सगळ्यांका malvani दिनाच्या अगदी मनापासून मी सगळ्यांका शुभेच्छा देतोय. आज reels malvani घातलेलो हो घाट गेली 2 वर्ष आपण याच ठिकाणी अनुभवतो, कुडाळमध्ये मराठा समाज हॉलमध्ये. आणि यंदाचा तिसरा वर्ष असा आणि तिसरा वर्षात आम्ही अभिमानानं सुरुवात करतो आणि सगळ्या मान्यवरांच्या उपस्थित उद्घाटन सोहळ्याक सुरुवात करतो. पुन्हा एकदा जोरदार आपण खणखणीत टाळे आणि एक सुंदर झलक दशावताराची अनुभवूया आणि सुरू करूया reels Malvani award show 2025. सगळ्या मान्यवरांका विनंती आहे, कृपया स्थानबद्ध व्हावं. या वर्षीचो कला सिंधू पुरस्कार ज्यांका देऊन आपण सन्मानित करतलो ते वस्त्रहरणकार, म्हणजे ज्यांच्या लिखाणातनं वस्त्रहरण नाटक अख्ख्या जगासमोर इला असे आपले लेखक गंगाराम गवाणकर साहेब. एकदा जोरदार आणि खणखणीत मनापासून टाळी वाजवा.
सगळ्यांनी हात जोडा. सगळ्यांनी हात जोडलास ना? या बघा, सगळ्यांनी हात जोडू होय ना, आता पुढच्या वर्षी उभे करू नाही तुमका आधीच सांगतो. हा, गाणं सुरू करतोय. सगळ्यांनी मोठा होय महाराजा म्हणा वया. जो होय महाराजा म्हणातो नाही त्याका काय तर सांगलेला असं समजला, परत परत सांगूचही नाही. हा तर बा देवा गणपती गजानना कुडाळेश्वर महाराजा, 12 गावच्या 12 लाटीच्या 12 लाटीच्या महाराजा, आज तुका सांगणं करू कारण महाराजा, आज जो 4 एप्रिलचा दिवस म्हणजे आपले malvani नाटक सम्राट मच्छिंद्र कांबळी यांचा जन्मदिवस महाराजा. त्या दिवशी आपण ह्यो दिवस malvani भाषा दिन म्हणून साजरो करतो महाराजा. या दिनाचं औचित्य साधून आमच्या रील्स मालवणीच्या पोरांनी ह्यो malvani award show साजरो केला हा महाराजा.
गेली 2 वर्ष अत्यंत दिमाखात, अत्यंत उत्साहात आणि सगळ्यांच्या भरभरून प्रेमात यो एवढा मोठा पुरस्कार होत दिला महाराजा. त्याचप्रमाणे यावर्षी पण पुरस्कार मोठ्या दिमाखात होऊन दे महाराजा. जो कोणी आडवं येते का उभं कर, उभं येते का आडवं कर, वडाच्या पिंपळात लाव, पिंपळाच्या वडात लाव, त्याच्या दात त्याच्या घशात घाल महाराजा. अंधार मिळाचा 12 वाजाचा गणित, एक कर एकाचे 21 कर, पाचाचे 25 कर आणि असलेल्या नसलेल्या बाळगोपाळांका, या सगळ्या रील्स मालवणीच्या पोरांका आणि सगळ्या तमाम मायबाप प्रेक्षकांका सुखी, समाधानी आणि आयुष्यात यशस्वी कर महाराजा.
पहिला पुरस्कार malvani दशावतार. गेली 33 वर्ष दशावताराचो रंगमंच ज्यांनी गाजवत ठेवलो. 1997 साली आपा दळवींच्या गणेश भवानी दशावतार नाट्य मंडळात ज्यांनी पदार्पण केला. नारद म्हणान ज्यांनी सुरुवातीची काही वर्ष रंगभूमीची सेवा केली. हळूहळू दशावताराचो व्हिलन, स्त्रीपाठ, राजपाट, व्हिलन, कॉमेडी असे अनेक भूमिका ज्यांनी आपल्या नावे केले. त्या पाठोपाठ वालावलकर दशावतार नाट्य मंडळात 6 वर्ष, बाळकृष्ण गोरे दशावतार नाट्य मंडळ 2 वर्ष, पारसेकर दशावतार नाट्य मंडळ 1 वर्ष, सुधीर कळिंगण दशावतार नाट्य मंडळ 10 वर्ष, चेनवणकर दशावतार नाट्य मंडळात 1 वर्ष, बाबी कळिंगणांकडे 1 वर्ष, देवेंद्रच्या चेनवणकर नाट्य मंडळाकडे 3 वर्ष आणि सध्या सुधीर कळिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्य मंडळाकडे त्यांची सेवा रुजू असा. संत दामाजी पंत या नाटकातली बादशाची भूमिका, अवलियाचो पुरस्कार होतलो, reels malvani पुरस्कृत malvani award आणि malvani दशावतार या कॅटेगरी मधलो malvani अवॉर्डचो मानकरी राजीव सदाशिव हरियाण. एकदा जोरदार टाळ्यांचो गजर करूया या दशावतारातल्या अष्टपैलू कलाकारांसाठी.
दशावतारा संगीतासोबत अगदी स्वागत करूया ज्येष्ठ दशावतारी नाट्य कलाकार, ज्यांनी मालवणीच्या भाषेत वापर करून अनेक भूमिका गाजवलेली आणि रसिक मनावर ज्यांनी अधिराज्य गाजवलेली ते
रील्स मालवणीचो पहिलो पुरस्कार malvani award जोरदार टाळ्यांच्या गजरात वितरित होतलो राजीव सदाशिव हरियाण, वय वर्ष 56, कणकवलीच्या करूळ गावचा ह्या रत्न आणि या रत्नाचो सन्मान होतलो प्राजक्ता शिरवलकर मॅडम आणि आनंद शिरवलकर यांच्या शुभ हस्ते.
रील्स मालवणीने आकर्षक सुंदर असं चषक, त्याचप्रमाणे प्रमाणपत्र आणि अनंत टी यांच्याकडून, अनुप धडाम यांच्याकडून एक सुंदर असा gift hamper. Reels Malvani award show 2025च्या निमित्तानं पुढचा परफॉर्मन्स बघूया. नृत्याच्या आविष्कारातून मांडलेलो दशावतारातील लंगार.
श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त, असा कसा नटखट रूप रंग लाला, असा कसा नटखट तू नंदलाला, जाऊनी सांगू का रे तुझिया बाला, जाऊनी सांगू का रे तुझिया बाला, असा कसा नटखट तू नंदलाला, असा कसा नटखट तू नंदलाला, जाऊनी सांगू का रे तुझिया बाला. हा भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःलाच भूल रे, तुझे नाम धरावे सूर भारवले, तुझे नाम. नको जाऊ पडाविना नको भिंगराव, नको जाऊ पडाविना नको भिंगराव, झोपेतही एकाला, झोपेतही एकाला येते आहे जाग रे, तुझे नाम दूर भारवले. रिक्त झाला दरबार, ज्ञान झाली तलवार, रिक्त झाला दरबार, ज्ञान झाली तलवार, लोकराजा परतून ये रे पुन्हा एक वार, लोकराजा परतून ये रे पुन्हा एक वार, रिक्त झाला दरबार, ज्ञान झाली तलवार, रिक्त झाला दरबार, ज्ञान झाली तलवार, लोकराजा परतून ये रे पुन्हा एक वार. दशावतारा जन्म वाहिला, दशावतारा जन्म माहिता ऐसा राजा भूषण झाला, ऐसा राजा भूषण झाला.
सर्वोत्कृष्ट मालवणी बालकलाकार आणि ही कोकणची कोकण कन्या, ही छोटी कन्या जिने झी मराठी ड्रामा ज्युनियर्स मध्ये अगदी शेवटपर्यंत म्हणजे टॉप 5 पर्यंत मजल मारलाय, ती आपली सिंधू कन्या, अर्थात सर्वोत्कृष्ट मालवणी बालकलाकार सावी मुद्राळे.
आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कणकवली तालुक्यातल्या ह्या रत्नाचा आपण सन्मान करूया. अगदी छोट्याशा वयात अभिनयाच्या माध्यमातून आपला नाणा ज्यांनी राष्ट्रीय वाहिनीवर अगदी खणखणीत वाजवून दाखवला. ड्रामा ज्युनियर या मालिकेतून शेवटच्या 5 कलाकारांपर्यंत आपल्या नावाची घोषणा त्यांनी सगळ्या प्रायोजकांका आणि सगळ्या मान्यवरांका करणं भाग पडला. अशा कलाकाराचा आम्ही सन्मान करतलो. reels malvani पुरस्कृत सर्वोत्कृष्ट मालवणी बाल कलाकार award goes to Savi Mudrale.
या करून बघा आणि नंतर ठया असं सातत्याने एका चॅनलच्या माध्यमातून सांगणारी सर्वोत्कृष्ट मालवणी खाद्य संस्कृती खाऊच्या गोष्टी अर्थात निशा केळुसकर. पुढचा award.
खरा तर मालवणी माणसात खाण्याच्या बाबतीत काय वेगळा स्पेशल सांगाकच नको. आम्ही इतके नशीबवान असो की जगातली सगळ्यात महागडी भाजी आम्ही खातो.
दोन्ही मान्यवरांना विनंती आहे त्यांनी मध्यभागी येऊचा. आणि यानंतर पुढचा award सर्वोत्कृष्ट मालवणी प्रभावक पुरुष. पुन्हा एकदा सांगते, सर्वोत्कृष्ट मालवणी प्रभावक पुरुष आणि यंदाचो reels malvani award प्रभावक पुरुष म्हणून जाता अमोल सावंत. reels malvani award 2025च्या निमित्तानं सर्वोत्कृष्ट मालवणी प्रभावक पुरुष अमोल सावंत. मासेमारी फेस्टिवल इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ ज्यांनी सातत्याने केले आणि आताच त्यांचे 200K YouTuber subscriber complete झाले. खूप खूप स्वागत असा, मनपूर्वक अभिनंदन असा. मान्यवरांका विनंती आहे, आमच्या आकर्षक चमचमीत अशी ट्रॉफी रील्स मालवणीची सर्टिफिकेट आणि अनंत टी यांच्याकडनं गिफ्ट हॅम्पर.
खूप खूप अभिनंदन. आम्ही तुमच्या तळ कोकणमध्ये येतलो तुमच्या वेगवेगळ्या पदार्थांची चव घेण्यासाठी.
तर मित्रांनो, आपल्या या वर्षीचो सर्वोत्कृष्ट malvani प्रभावक हे पुरस्कार भेटलो reels malvani तर्फे, तर त्यांचे खूप खूप आभार.
त्या एवढ्या मोठ्या कार्यक्रमात धोतर नेसाच आम्ही डेडिकेट केले. निलेश, खरोखरच कार्यक्रम खूप चांगलो चाललो आणि पुढच्या award ची आता सगळ्यांका अपेक्षा असा.
नाही, award शोच्या दिशेने मी जातलच, पण मगाशी ज्या गोष्टीचा उल्लेख केलोय मी, गाडी एकदा घाटावरून हळूहळू कोल्हापूरच्या दिशेने गेली हय का?
एका बोलवीत होतोय पण इला नाही स्टेजवर. परत एकदा खूप खूप धन्यवाद.
अगदी धुमाकूळ घालणारा आपला सगळ्यांचा लाडका म्हणजे बिंदास मुलगी म्हणजेच गौरी पवार. आणि विशेष म्हणजे फक्त आता त्या मराठी वगैरे नाही तर त्या मालवणीत सुद्धा बऱ्यापैकी रील बनवता, म्हणजे केवढी मालवणीची आवड तेका पण आणि त्याच आवडीन आणि ओढीन त्या आज आजच्या या कार्यक्रमात उपस्थित राहिला. खरंच एकदा जोरदार टाळ्या त्याच्यासाठी सुद्धा. आणि आता आपण
गौरी, तू या कार्यक्रमात खास मुंबईवरून इलस याचो आनंद तर आमका जास्त आसा, त्याच्याहून जास्त आनंद मालवणी मधनं रील करतात हेचो आसा. पण एक वाईट वाटला, खरा सांगतोय मनापासून, तुमका काय वाईट वाटला काय सांगा? हा मग अजित कोण हाडतलो? पुढच्या वर्षी येतलच तेव्हा अजित घेऊन ये. त्याच्यामुळे पुढचो malvani award.
वळूया पुढच्या award कडे. सर्वोत्कृष्ट malvani अभिनेत्री आणि ह्यो award जाता श्रद्धा खानोलकर.
एकदा जोरदार टाळ्या आपण देऊयात. हल्लीच ज्या चित्रपटात संपूर्ण महाराष्ट्रभरात malvani भाषेत धुमाकूळ घातले आहेत, लेखक दिग्दर्शक आपल्या कुडाळ गावचे सुपुत्र श्रीकांत प्रभाकर भिडे यांचा लेखन 2025. सावंत सर, त्याचप्रमाणे गौरीताई, तुमका विनंती असा की आपल्या शुभ हस्ते हो सन्मान देऊन खानोलकर मॅडमका सन्मानित करतो आणि अनंत टी कडून सुंदर अशा गिफ्ट हॅम्पर.
कलर्स ऑफ कोकणची सगळी टीम इली हा. विनय दादा, योगेश दादा, बाबलो आणि पूनम ताई. आमची आई सगळे व्हिडिओ बघता तुमचे.
मी परत तुका बघितलं म्हणून खाली हात दाखवला.
आमची आई कंटिन्यू चालू असतात तुमचे व्हिडिओ.
धन्यवाद, धन्यवाद.
हा येतोय पाटी लागा मगाचपासून लय असा एकटा एकटा वाटत होता.
एकटा एकटा म्हणजे
वैतागलो. किती वय?
हे તમારા माझ्याकडे माझ्याकडे माझ्याकडे. कॉंग्रॅच्युलेशन मामा, खूप भारी वाटलं.
अरे thank you. मगाचपासून लय उघडा उघडा वाटत होता,
अरे उघडा म्हणजे आम्ही जरा थंड आणून गेलो तितके सगळा थंड पडला.
लय कंटाळलंय पुढे बसात.
आई यायचा आम्ही हळद होतो.
हा अरे thank you, thank you. Party करूया आता संपला का? बरेच जण इले बाकीचे काय होत?
नाही ना तुम्ही अमोल अरे अमोल
अरे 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 मयुरी वहिनी पण इल्या.
award गावल्या गावल्या सुटला हो.
जायत नाही हो.
नको, जेवून जावा,
अरे थंय कंटाळलंय बसन, कोण नाही.
जेवून जावा, जेवून जायचं आहे. अमोल यांनी आमच्या award शोला आल्याबद्दल आभार आणि त्यांनी जेवून जायचं आहे.
मल्टी टॅलेंटेड पण इले.
दिलाच नाही
विराज एकटे.
हे घ्या, बनवा तुम्ही. साखर देऊ की नाही?
चाय पावडर साखर आला.
बाकीच्या खयत बाकीच्या खयत
होय, बंटी आणि आकाश आणि बाहेर असत.
जेव गेले
नाही नाही, जोक नाही गेले, जोक यांच्या वांगडा जाऊचात. हे जिंकतले रे.
पार्टी हा.
ए भाई,
अरे
आमका काय नाही, मी नाही, पण माझो काय विषय
अजून डिक्लेअर होऊचो हा बेस्ट रील.
का झाला की डायरेक्ट गाडी खालचा ढाबा
एक वाजता
हस ना, म्हणजे ए तू हस. काय काय वाटत तुका जायचा की नाही?
काय मी थांबतलोय, हयच रावतोय.
शेवट तकच थांब आणि हे जिंकतले तर बघ. ए चल चल, बाय बाय.
काय बसा
ए आहे बस, आहे बस.
चला बसा. <laughs> भारी केल्यानी हा ओकानो भारी घेतल्यानी. Thank you.
उद्या पार्टी आहे, उद्या पार्टी.
हा हा बसन बसन थोडेसे कंटाळलो म्हणून खालती येलो फोटो काढू.
दिसते तुमच्या आईने दिलेली साडी आहे म्हणून विचारलंय.
हा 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 ही साडी बंटीच्या आईन दिल्या ना.
हा.
Thank you. <laughs> तुका माहिती होता वाटतं.
मी काय या असं काय स्क्रिप्ट रायटर आहे का त्यांचो?
मगाचपासून लय कंटाळलंय पुढे बसन बसन. जायत नाही हो.
बोलत होते.
माका ह्या बघूचा बेस्ट रील कोणाक गावता तो
का आणि करा.
हा ना.
ऋत्विक दादा.
चला थोडेसे फोटो काढूया आणि जेवचा बघूया काहीतरी. Hi guys.
Welcome to my blog.
<laughs>
तर खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स अमोलला आणि अमोलचे आणि माझे दोघांचे पण 1 मिलियन होऊ दे लवकरात लवकर.
तुझे आधी होतले लगेचच, मे महिन्याच्या आधी.
काय होते बाई, म्हणजे 1 मिलियन आणि 1 लाख होत असताना जे असे मध्ये अडथळे येतात ना, ते आम्हाला विचारा.
हा होतले होत.
आणि काय नाही, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर.
आणि मे महिन्यात तू आमच्याकडे येतो ना?
हा, नदी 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 पोऊ
नदीत नाव पेवाक पेवाक.
पेवाक. हा, ए बाबा, स्टेजवर बोलली आहे तेवढी बस झाली माझ्या वाटेला.
<laughs> बरोबर बोललो तू. फोटो चालू आहेत. तर कलर्स ऑफ कोकणला भेटला बेस्ट
फॅमिली.
फॅमिली
फॅमिली award.
हे तू नाही गेला
सगळ्यांचो मेन प्रश्न पुष्पा नाया, पुष्पा नाया, पुष्पा कोळीत काढता
हा पुष्पा,
माझ्याकडे द्यायचं ना, मी आता पकडूनच राहतो, आता मी पकडून ठेवू लागतो.
म्हणून पुष्पा नाया.
तू बघत नाही का?
आणि आज आम्ही या सगळ्यांका पहिल्यांदा भेटलो, भेटून बरा वाटला.
हो, मी तर आईमुळे दर्शन झालं.
बरं वाटलं. आमच्या आईक तुमका भेटायचा खरा म्हणजे.
अमोल का आम्ही गेल्या टायमाक भेटलेला कुणकेश्वरच्या जत्रेत.
आईंका बघूचा.
आई खूप मोठी फॅन आहे.
आईमुळे मी तुमका ओळखते, त्याच्यामुळे मी माहीतच नव्हता.
हो, याच्या आधी कोणाचेच व्हिडिओ बघत नाही होते, माझे पण नाही.
ह्यांका पण नाही. फक्त एक ते म्हणजे हिंदीमध्ये होते ट्रिगर्ड इन्सान आणि फुकरा इन्सान असतात ते दोघांचेच, बाकी कोण माहित नाही.
त्याच्यानंतर तेच बघी, बाकी कोणच माहित नाही लग्नाआधी.
हे पण नाही, बंटी कोणती कोण नाही, कोण नाही माहित.
हल्ली सुरू झाला
मग नंतर मी इकडे चुनवऱ्याची,
तुमचा गाव कशाचा?
त्याच नवर
मग नंतर म्हणजे माझं कॉलेज आलं मुंबईला आणि आता मग इकडे असं.
हा,
आता असगणी. चला तुमचे धन्य.
आणि
चला भेटूया आपण लवकरच,
हा
आईमुळे तुमचे व्हिडिओ
आपण एक
होय, तुमका
बघू लागलो.
मीटअप करूया.
आई
कॉंग्रॅच्युलेशन, बेस्ट फॅमिली award भेटलो.
धन्यवाद धन्यवाद, तुमका पण कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
आता कॅमेरा ऑन करा रे, आता सगळ्यांनी कॅमेरा ऑन करा. फुटेज तुमचा जर वाढला तर जबाबदार बसलेलो आहे. reels malvani award 2025, Malvani award show, वर्ष पर्व तिसरा, रील्स कॉम्पिटिशन, विषय दशावतार. आणि दशावतार या रील्स स्पर्धेचो विजेतो असा तुमच्या स्क्रीनवर.
ह्यो रंगोना खुळावलं, पावसाची लहानपणीच गेली आणि बापूस दशावताराच्या दशावताराची स्वयंभू कला. माणूस असान जरी नाही तर अख्ख्या खानदान पाठ सोडूची नाही. रंगा घर आणि बहिणीक सांभाळूक माशाचो धंदो करता आणि मग दशावतार करता. पण या पोरींचं काय काम तर?
रामनवमीक आमच्याकडे तुमचो धैकालो हुकच होयो.
दादा, आमच्याकडे धैकालो जावचो ना का?
reels malvani award show 2025च्या निमित्तानं दशावतार या विषयावर आधारित असलेल्या या रील्स स्पर्धेचे विजेते आकाश सकपाळ, ऋत्विक धुरी आणि त्यांचे सगळे सहकारी.
एक नंबर
Music please.
जसो देवगडचो हापूस आंबो, अगदी तसेच देवगडचे हे कलाकार. देवगडच्या या रसाळ गोडव्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचो गजर करूया. reels malvani पुरस्कृत malvani award वर्ष तिसरा, सर्वोत्कृष्ट malvani रील, आकाश सकपाळ, ऋत्विक धुरी आणि पूर्ण टीम.
award show संपलो हा आणि आता आम्ही इलाव जेव.
जेवक नाही, पार्टी असा.
अच्छा, पार्टी गेलो आणि खयत विनर खयत लय लांब गेले.
होणार आहे म्हणून पार्टी देतोय.
ब्लॉग चालू आहे, बोल तू, बोल.
सुरेश बोल काय ता?
कोण काही वांगडा बोलता?
माणूस पण काय नाही बोलत त्याच्यावर, काय नाही बोलत. मंदार काय आहे खायचं chicken?
Butter chicken.
Butter chicken.
एकदम थोडंसं.
ह्या खायचा डुकराचा, या बकराचा काय?
Congratulation.
Thank you.
Love you.
Thank you, love you too. Butter chicken आणि रोटी. आता माझी चार्जिंग संपत दिली आहे, 10% रवली आहे, त्यामुळे आता ब्लॉग कट करतोय. सकाळी आपण सुरू करूया आईक भेटायला. सगळेजण जेव गेलो, किती जण बघा. चला आता पटापट जेवण घेऊया. तर मित्रांनो, रात्री घरी लेट पोचलो तेव्हा आई झोपलेली आणि सकाळीच सकाळी तिका सरप्राईज दिलं, कारण आपल्याक भेटलो हा reels malvaniतर्फे सर्वोत्कृष्ट malvani प्रभावक award. तर आई तुका कसा वाटता?
3 वर्ष माझं पोरगो मेहनत करता ना, त्याचा ह्या सरप्राईज मिळाला, award मिळाला आणि ट्रॉफी मिळाली. ऐकून बरं वाटला, बघून बरं वाटला. अशीच याच्या पुढे प्रगती होऊन मोठं होऊन दे आणि आमचं नाव मिळवून दे.
भारी आहे ना?
भारी वाटतं.
ही पण पकड.
हळू हळू.
हळूहळू. वा, भारी. एक फोटो काढूया तुझा. तर मित्रांनो, काल आम्ही गेलो reels malvaniच्या malvani award showला आणि थंय आमका सर्वोत्कृष्ट malvani प्रभावक पुरुष हो award गावलो. खूप भारी वाटला. गेली 3 वर्षा मी यूट्यूबमध्ये काम करतोय आणि कोकणातले व्हिडिओ टाकतोय, तर खूप भारी वाटला. पहिल्यांदाच असो एवढो award आपल्याक भेटलो आणि आई पण एकदम खुश हा. तर आजचो हे व्हिडिओ तुमका कसो वाटलो कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.